नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत नारळाचे लाडू. तर त्यासाठी आपण हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ही साखर घेतलेली आहे, काजूचे तुकडे, वेलची पूड आणि दूध लागणार आहे आपल्याला, आणि अगदी थोडंसं तूप. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे पॅन ठेवलेला आहे आपण तापण्यासाठी, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप घालू आपण. इथे आपण हा खोबरा किस थोडासा परतून घेऊ. तर इथे आपण 2 कप खोबरा किस घेतलेला आहे. अगदी हलका हलका आपल्याला थोडासा परतून हे म्हणजे शेकून घ्यायचं आहे. अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. तूपही आपल्याला जास्त याच्यात आवश्यकता नाही आहे, कारण काय याच्यामध्ये स्वतःचं आपलं तेल असतं नारळामध्ये, त्यामुळे आपल्याला तुपाची पण जास्त आवश्यकता नाही आहे यामध्ये. आपण शेकतानाच ते तेल जे असतं ते सुद्धा छान असं बाहेर येतं, म्हणजे छान असं तेलकट तेलकट आपल्याला हे जाणवतं की बुवा बघा. आणि शेकताना त्याचा सुगंधही खूप छान सुटलेला आहे, म्हणजे खोबरं वाजताना. तर इथे आता आपला खोबरा किस चांगला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण हे 1.5 कप दूध घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता थोडीशी मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. अगदी सारखं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे, म्हणजे कारण खाली लागायला नको. खाली थोडंसंही आपण थोडंसं लेट केलं म्हणजे काय होतं, खाली लागायला लागतं, म्हणजे लाल व्हायला लागतं. आणि दूध पूर्ण आटलेलं आहे. आता आपण साखर घालू यामध्ये. अर्धा कप साखर घेतलेली आहे आपण. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इकडे वेलची पावडर घालू आपण, काजूचे तुकडेसुद्धा घालू यामध्ये. थोडेसे जाडसरच ठेवलेले आहे मी, कारण खाताना जे आपल्या दाताखाली आले म्हणजे एकदम मस्त लागतात, म्हणून थोडंसं जाडसरच मी असे तुकडे करून घेतलेले आहे. साखर विरघळलेली आहे, पण आपल्याला अजून थोडं होऊ द्यावं लागेल. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण जर जास्त शेकलं तर काय होईल, लाडूसुद्धा वळले जाणार नाही, मोकळे मोकळे सर्व असं होऊन जाईल ते मिश्रण. आता आपण गॅस बंद करू आणि इथे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि आता हे थोडंसं थंड होऊ देऊ आपण, मग नंतर लाडू बनवून घेऊ. तर इथे मिश्रण गार झालेलं आहे, थोडंसं असं फक्त आपण चोळून घेऊ. तर आता आपण हे लाडू बनवून घेऊ आपण, अगदी छोटे छोटे असे. बघा किती तेल सुटलेलं आहे बघा. आणि इथे खोबऱ्या किसामध्ये असे घोळून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व लाडू बनवून घेणार आहोत. अगदी आपण यामध्ये काही दूध पावडरसुद्धा घातलेली नाही आहे किंवा खवासुद्धा घातलेला नाही आहे. अगदी पटकन होणारे असे हे लाडू आहे. तर अशा प्रकारे आपले नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून वरती तुम्ही 10 ते 12 दिवस छान राहतात किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस ते टिकतात. अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारे असे हे आपले नारळाचे लाडू तयार झालेले आहे. तर आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.